दी Republic आणि Plato. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. आवाज Sachin Suresh. ख्रिस्तपूर्व 380 मध्ये Plato या ग्रीक तत्वज्ञानं Republic नावाचा एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये खरं तर प्लेटोचा मित्र आणि त्याचा गुरु असलेला सॉक्रेटिस यानं त्याच्याबरोबर केलेला संवाद होता. सॉक्रेटिस प्रत्येक गोष्टीबद्दल शंका व्यक्त करायचा आणि प्रश्न उपस्थित करायचा. तरुणांमध्ये यामुळे तो खूपच लोकप्रिय होता. त्यावेळच्या प्रस्थापितांना हे मुळीच आवडणारं नव्हतं, म्हणून सॉक्रेटिस तरुण मुलांना बिघडवतोय असे त्यावेळच्या उच्चभ्रू लोकांनी सॉक्रेटिसवर आरोप दाखल केले. त्याला अंधार कोठडीत टाकलं आणि इतकंच नाही तर त्याला हेमलॉक नावाचं विषही प्यायला दिलं. सॉक्रेटिस आणि थ्रॅसिमॅक्स नावाच्या त्याच्या विरोधकात जी चर्चा झाली ती न्याय या विषयाला धरून झाली आणि त्यांच्यातलं संभाषणच प्लेटोनं Republic या ग्रंथात मांडलं. Republic हा ग्रंथ म्हणजे सॉक्रेटिस आणि Plato या दोन महादिग्गजांना एकाच वेळी भेटणं. प्लेटोच्या आयुष्यातलं आणि जगावर प्रभाव पाडणारं हे एक उत्कृष्ट कार्य समजलं जातं. या ग्रंथाच्या पहिल्या भागात त्यानं न्याय आणि आदर्श समाजाबद्दल भाष्य केलं, तर दुसऱ्या भागात तत्वज्ञ कसा असावा याविषयी आणि तिसऱ्या भागात समाजावर शासन करणारा शासक कसा असावा याविषयी त्यानं लिहिलंय. न्याय ही संकल्पना काय आहे याविषयी विचार करता करता प्लेटोनं आपल्या आयुष्यात ज्या अनेक गोष्टी, कल्पना किंवा तत्व आहेत त्या सगळ्यांना स्पर्श केला. या
Sample complete. Ready to continue?